आणि मामांना म्हणाले मामा मला संतान प्राप्त हो मामाने सांगितलं मी जेव्हा तुला आवाज देईन तू माझ्या आकेला जावशील का हो मामा कालांतराने काही दिवसांनी मामा त्या शंकरराव भोसलेच्या घराकडून चालली होती आणि जाता जाता मामांनी शंकरराव भोसलेला तीन आवाज दिले तीन आवाज दिले आणि शंकरराव भोसले आंघोळ स्थान करत असताना वगैरे कपडे असून शंकरराव भोसले थांबतच पळतच आला आणि मामांना आज घरात आज घरात गेल्यानंतर त्यांनी पूजा केली आणि मामाच्या साखर टाकलं मामाने शंकरराव भोसलेला घेतले रस्त्याने चालत असताना शंकरराव भोसलेला मामांनी सांगितलं हे बघराव शंकरराव भोसले संतान प्राप्त होईल तो शंकरा गोष्टी मामांना म्हणा मामा तुम्ही काय सांगता कधी म्हणा त्यावेळेस मामाने सांगितलं अरे हे बघ रस्त्याने चालत असताना एक निर्जो ठाम होता झाड मामाने सांगितलं हे बघ हे झाड साक्षीला आहे आणि पुढच्या बारा महिन्याच्या आत तुझ्या घरात पाना आणतोय पुढच्या बारा महिन्याच्या आत येताना शंकरराव भोसलेच्या घरामध्ये पाळणा या भगवंताने आलावलेला होता आणि ती शंकरराव भोसलेचे जमीन ती मामांनी जिथं समाज घेतलेले आहे ती शंकरराव भोसलेची मामांनी जमीन मामांना दिलेली आहे अनेक खुशाबा पाटील मामांच्या